नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं स्पर्श स्टेशन येथे ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो कोरेगावच्या माहिब्याने मित्रांनो सुट्टा गट पास केला आणि मित्रांनो ही गाडी आज सेमीसाठी पात्र झाली. पण मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा असलेला माहिब्याला मित्रांनो जखम झाल्यामुळे आपला बकासूर आणि माहिबे मित्रांनो आज या पळशी स्टेशन मैदानात सेमीसाठी पळाला नाही. तर मित्रांनो, आता आपला बकासुरा नक्की कोणत्या मैदानात पाहणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 12 मार्च 2025ला भव्य दिव्य असं पद्मावती केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो या मैदानाचे ठिकाण आग्रेवाडी फाटी, भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 81,000, तृतीय क्रमांक 61,000, चतुर्थ क्रमांक 51,000, पंचम क्रमांकाला मित्रांनो 41,000, सहाव्या क्रमांकाला 31,000, सातव्या क्रमांकाला 25,000 असं बक्षीस आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला क्वार्टर फायनल देखील मित्रांनो बक्षीस आहेत आणि मित्रांनो ती बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर मित्रांनो 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणाबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो उद्या आपला बकासूर आणि मित्रांनो साम्राज्य ही गाडी पुन्हा एकदा घरचा मित्रांनो या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपण बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासूर उद्या या पद्मावती केसरी मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, आपण सकाळी या पद्मावती केसरी मैदानात आपला बकासूर हा कोणत्या गटात आणि कोणत्या तास क्रमांकावर पाहणार आहे ते पण व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.